नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण उकड घेऊन आगरी पद्धतीने तांदळाची भाकरी कशी बनवायची ते पाहूया. तर पहिल्यांदा आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर एक ग्लास घेतलेला आहे मी पाणी. आता पाणी चांगलं उकळलं की गॅस थोडासा बारीक करायचा आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे दीड ग्लास आपल्याला तांदळाचं पीठ. तर मी पटणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ आधी स्वच्छ धुवून चांगले उन्हात तापवून नंतर पीठ बारीक दळून घेतलेलं आहे. जितकं पाणी घ्याल त्याच्या दीडपट आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आता हे पीठ आपल्याला चांगलं गरगटून घ्यायचं आहे. गॅस बंद करून टाकायचं आहे, शिजवायचं नाही आहे पीठ जास्त. आता एका परातीत काढून घ्यायचं आहे आणि गरम गरम पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे पाण्याचा वापर करून. पीठ आपलं मळून झालं आहे. आता छोटासा गोळा करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा शिकत असाल ना तर अगदी छोट्या छोट्या भाकऱ्या करायच्या, अगदी फुलक्या एवढ्याच, म्हणजे भाकरी व्यवस्थित जमते. आता हे पीठ चांगलं आपल्याला पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. मऊ चांगलं मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं पीठ मळाल ना तितकी भाकरी एकदम सॉफ्ट बनेल. आता ही भाकरी दाखवल्याप्रमाणे असं मोठं करून घ्यायचं आपल्याला आणि दोन्ही हाताने अशी दाबून घ्यायची आहेत कडा. आता पाण्याचा हात लावायचा आपल्याला ताटाला आणि खूप पण पाणी नाही वापरायचं आणि हाताने असं दाबून घ्यायचं आहे पहिल्यांदा. प्रॅक्टिस केली ना तर तांदळाची भाकरी अगदी दोन ते तीन दिवसात तुम्हाला जमेल. आणि मला पण आधी भाकरी येत नव्हती, जशी प्रॅक्टिस करून करून मी ही भाकरी शिकले. तर आपली भाकरी आता तयार झालेली आहे. आता भाजून घेऊया. बघा किती पातळ छानपैकी झालेली आहे. आता जे आपण दाबलेला भाग असतो ना हाताने, तो तव्यावर उलटा टाकायचा आहे आणि डाग पडून द्यायचा नाही भाकरीला अजिबात. एक मिनिटाने भाकरी उलटायची आहे. आता खालच्या बाजूने चांगली भाकरी भाजून घ्यायची आहे कालथ्याने दाबून. आता उलटी करायची आहे आणि पाहू शकता भाकरी आपली चांगली फुगली आहे. तर ह्या पद्धतीने आपली भाकरी चांगली भाजून घ्यायची आहे. भाकरी आपली तयार झाली आहे. आणखीन एक पद्धत दाखवते. परत एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, चांगला मळून घ्यायचा आहे आणि दाखवल्याप्रमाणेच आपल्याला मोठा करून घ्यायचा आहे. आता ही भाकरी आहे ना आपल्याला लाटून करायची आहे. जर तुम्हाला हातावर जमत नसेल ना तर अशी लाटायची आणि लाकडाचा पोळपाट घ्यायचा, म्हणजे भाकरी जास्त चिटकत नाही. आणि जर चिटकत असेल, तुम्हाला असं वाटत असेल चिटकते, तर थोडंसं पीठ लावा. आता भाकरी आपली लाटून झालेली आहे. आता पोळपाटाला पाणी लावायचं आहे थोडं थोडं आणि असं दाबून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी लावायचं आहे आणि एकाच बाजूने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी हातावर थापलेली भाकरी होते ही.
तर ही पण भाकरी आपली झालेली आहे तयार. तर हिला पण ह्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एक मिनिटाने उलटायचे. जरासुद्धा डागळलेली नाही बघा भाकरी. तर अशा पद्धतीने तुम्ही भाकरी बनवा. अगदी सोपी आहे भाकरी बनवायला. जी मी पिठाची उकड सांगितली ना त्या पद्धतीने तुम्ही पीठ उकडून घ्या, भाकरी अजिबात बिघडणार नाही. लाटून करा, हातावर करा. आणि एवढ्या आपल्या एका ग्लासामध्ये पाच भाकऱ्या झालेल्या आहेत आणि पाहू शकता किती भाकरी मऊ झालेली आहे. आता ही भाकरी आहे ना स्टीलच्या डब्यामध्ये एकावर एक ठेवून द्यायची आहे, म्हणजे मऊच्या मऊ राहते.